नमस्कार, माझे नाव रेवती प्रशांत कोकर्णकर.
माझे नाव प्रज्योती विशाल बारसे.
आम्ही अमरकोर विद्यालय भांडूप येथे आठव्या इयत्तेत शिकतो. आज आम्ही तुम्हाला इयत्ता दहावीच्या मराठीच्या कुमार भारती पाठ्यपुस्तकातील
श्री संत रामदास स्वामी यांची उत्तम लक्षण ही कविता अभ्यासण्यासाठी आहे.
चला तर मग सुरुवात करूया. चला आता आपण पाहूया त्या कवितेची मध्यवर्ती कल्पना. श्री दासबोधातील या समासामध्ये संत रामदास यांनी उत्तम गुणसंपन्न आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत. व्यक्तीने जीवनात वागताना काय करू नये याचे स्पष्ट व सडेतोड मार्गदर्शन केले आहे. माणसाचे व्यक्तिमत्व सर्वार्थाने समृद्ध करणारा हा पद्यपाठ आहे. चला आता पाहूया त्या कवितेचा भावार्थ. उत्तम पुरुषाची म्हणजेच आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगताना श्री संत रामदास स्वामी श्रोत्यांना म्हणतात, श्रोते हो, तुम्हाला आता मी उत्तम गुणवान व्यक्तीची लक्षणे सांगतो, ती सावध मनाने ऐकावीत. ही लक्षणे ऐकून तुम्ही सर्व गोष्टी जाणण्याची खूण अंगी बाणवावी. पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठल्याही रस्त्याने जाऊ नये. वाटेमधील अडथळे जाणून घेतल्याशिवाय प्रवास करू नये. फळाचे अंतरंग म्हणजेच गुण ओळखल्याशिवाय ते खाऊ नयेत. रस्त्यात पडलेली वस्तू अचानक पटकन उचलू नये. लोकांनी केलेली विनंती लक्षात घ्यावी, तिला अमान्य करू नये. पाप किंवा कपट करून मिळवलेल्या संपत्तीचा साठा करू नये. कपट करून पैसा मिळवू नये. पुण्याचा मार्ग म्हणजे सच्छील मार्ग. सद्वर्तन कधीही सोडू नये. जी तोंडाळ भांडकुदळ व्यक्ती असेल त्या व्यक्तीशी कधीही भांडू नये. व्यर्थ बडबड करणाऱ्या वाचा माणसाशी तंटा करू नये. सज्जनांची संगत कधी मध्येच सोडू नये, हे कायम मनात ठेवा. मनापासून झालेली संतांची मैत्री कधीही सोडू नये. काम न करता ऐदीपणे आळस करून आनंद घेऊ नये. आळसात सुख नसते. कुणाबद्दल उखाळ्या पाखाळ्या करून चहाडी करू नये. दुसऱ्याबद्दल खोटे नाटे बोलणे मनातही आणू नये. संपूर्ण शोध घेतल्याशिवाय कोणतेही काम करू नये, म्हणजेच काम अर्धवट सोडू नये. सभेमध्ये, समूहाच्या बैठकीमध्ये लाजू नये. मुख दुर्बळ राहू नये. मोकळ्या मनाने बोलावे, परंतु बालिशपणे बोलू नये. बाष्काळ बडबड करू नये. कोणत्याही प्रकारची पैज शर्यत लावू नये. कुणाशीही स्पर्धा करू नये. कुणाचे उपकार सहसा घेऊ नयेत आणि घेतलेच तर त्यांची लगेच परतफेड करावी.
उपकारातून लवकर उतरई व्हावे. दुसऱ्यांना दुःख देऊ नये, त्यांना व्यथित करू नये. कुणाचा विश्वासघात किंवा बेईमानी तर अजिबात करू नये. स्वतःच्या मनाचा मोठेपणा कधी सोडून देऊ नये. मन कोते करू नये, ते व्यापक ठेवावे. परावलंबी होऊ नये. कुणावरही आपल्या आयुष्याचे ओझे लादू नये. सत्याचा मार्ग कधी सोडू नये. खरेपणाने वागावे. असत्याच्या खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये. खोटारडेपणा करून वागू नये. खोटेपणाचा कधीही वृथा अभिमान, व्यर्थ गर्व करू नये. अपकीर्तीला बळी पडू नये. कुप्रसिद्धी टाळावी. चांगली कीर्ती वाढवावी. चांगल्या प्रकारे प्रसिद्ध पावावे. सारासार विचाराने विवेकाने वर्तन करून सत्यमार्ग पत्करावा. चला आता भावार्थ पाहिला, आता पाहूयात प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीने चांगले वागण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे व त्यासाठी वाईट गुण कोणते व चांगले गुण कोणते हे स्पष्टपणे समजून घ्यावे. प्रत्येकाने उत्तम माणूस बनण्याचा प्रयत्न करावा. त्यातूनच चांगला व समर्थ समाज निर्माण होतो. आता पाहूयात या कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. प्रस्तुत कवितेची रचना ओवी या छंदात केली आहे. ओवी हा उच्चारणाला सुलभ असा अत्यंत लवचिक रचना प्रकार आहे. त्यामुळे या कवितेतील भाषा ओवी या छंदाला साजेशी, सुबोध व सर्वसामान्यांना सहज समजेल अशी आहे. म्हणून कवितेची आवाहन शक्ती वाढली आहे. चुकीचे वर्तन व चांगले वर्तन या दोन्ही बाबी समर्थांनी स्पष्ट शब्दात कोणतीही संदिग्धता न ठेवता सांगितल्या आहेत. समर्थांच्या या रचनेत प्रासादिकता आढळते. चला आता पाहूया या कवितेतून व्यक्त होणारा विचार. प्रस्तुत कवितेत श्री संत रामदासांनी व्यक्तीने समाजात कसे वागावे याचे मार्गदर्शन केले आहे. नेहमी सावध मनाने वागावे, इतरांना सहकार्य करावे, कुणाशी कपटाने वागू नये, तोंडाळ वाचाळ माणसांना टाळावे, आळस झटकून टाकावा, पूर्ण विचार करून मगच वागावे, उपकाराची परतफेड करावी, नेहमी उदारपणे वागावे, मनाचा मोठेपणा बाळगावा, परावलंबी होऊ नये, नेहमी सत्याने वागावे, कुप्रसिद्धी टाळावी इत्यादी गुणांचे आचरण करण्यास या कवितेत संत रामदासांनी सांगितले आहे. चला आज आपण काय काय पाहिले तर कवितेची मध्यवर्ती कल्पना, कवितेचा भावार्थ, कवितेतून मिळणारा संदेश, कवितेची भाषिक वैशिष्ट्ये व कवितेतून व्यक्त होणारा विचार. आता मी पुढची धारा प्रज्योती वारसीकडे सोपवते.
धन्यवाद रेवती. आजची सध्याची स्थिती लक्षात घेता संत रामदास यांच्या उत्तम लक्षणाची आज खरी गरज आहे. सध्याच्या समाजात स्वार्थ, भ्रष्टाचार, अनैतिकता वाढत आहे. त्यावर उपाय म्हणून उत्तम लक्षणातील शिकवण योग्य मार्गदर्शन करते. विद्यार्थ्यांना आणि युवांना आयुष्यात दिशा देण्यासाठी हे लक्षण प्रेरक आहे. फक्त पदवी मिळवणे नव्हे, तर उत्तम माणूस होणे हे शिकवतात. प्रत्येक व्यक्ती जर आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडेल तर एक सुदृढ, स्वाभिमानी आणि प्रगत राष्ट्र उभा राहू शकत. जीवनात आलेल्या संकटांना सामोरे जाण्यासाठी धैर्य, आत्मविश्वास आणि परमेश्वरावरील श्रद्धा आवश्यक आहे. ही शिकवण उत्तम लक्षणातून मिळते. समर्थांची ही शिकवण भारतीय विचारसरणी, तत्वज्ञान आणि संस्कृती यांचे मूळ अधोरेखित करते. निष्कर्ष: आजच्या शिक्षण, प्रशासन, व्यवसाय, समाजकारण आणि वैयक्तिक आयुष्यातही उत्तम लक्षण हे केवळ पठणासाठी नसून आचरणासाठी आवश्यक आहे. समर्थांचे हे अमूल्य विचार आजच्या काळात अधिक प्रभावीपणे पाळण्याची आणि पसरवण्याची गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.